कितीही सूर लावला तरी सूर हा लागत नाही. कितींदा ऐकले तरी मनाची भूक भागत नाही. गाणं सत्यनारायणाचं खोट मी सांगत नाही. त्या प्रल्हादाच्या अभंगाशिवाय तो पंढरीचा विठोबाही जागत नाही. विठ्ठला विठ्ठला.
DJ
Abhijit in the mix.
दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाहशी अनंता, किती अंत आता पाहशी अनंता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
माझं नाव सखाराम आशा पाटील, मुक्काम ठाणे, संत निळोबाराय वारकरी संप्रदाय मंडळ, वसंत विहार, ठाणे. मी गुरुवर्य गोविंद बाबा केंद्रे यांच्या सान्निध्यात 2004 पासून आलेलो आहे. मला बाबांच्या दिंडी सोहळ्यापासून ते सर्व याच्यात एकदा आल्यानंतर एक स्फूर्ती तयार होते आणि इथे बाबांच्या हे जे कार्य चाललेलं आहे याच्यामध्ये सप्ताहाच्या याच्यात आल्यावर एक आम्हाला एक आनंद वाटतो आणि बाबांचं हे कार्य संपूर्ण महाराष्ट्रात अशाच पद्धतीने चालत राहावं तर त्याची ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि बाबांचं हे कार्य इथून पुढे अशाच पद्धतीने पुढे नेटाने चालावं यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. एवढ्याच माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
मी दिनेश शिंदे, ठाणे येथील रहिवासी असून केंद्रे महाराजांच्या सानिध्यात गेल्या अनेक वर्षापासून आहोत. केंद्रे महाराजांनीच ठाणा येथे वसंत विहारला हरिनाम सप्ताह चालू केला. त्यांच्या प्रेरणेने आणि आशीर्वादानेच तो सप्ताह आज पण आम्ही गेल्या 12-13 वर्षापासून चालवत आहोत. तर केंद्रे महाराजांचे हे उपकार अतिशय न विसरण्यासारखे आहेत आणि आम्ही त्यांना कधी विसरणार नाही. जेव्हा या मंदिराचा पाया आणि मंदिराची सुरुवात होणार होती तेव्हा केंद्रे महाराजांनी या मंदिरासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीला आज खरोखर फळ येताना दिसतंय, कारण त्या मंदिराचा आज कळस पण दिसतोय आणि मंदिर भव्य दिव्य असं मंदिर बनलेलं आहे. तर महाराज जेव्हा यायचे आमच्या कीर्तनात किंवा आमच्याकडे जेव्हा कधी यायचे तेव्हा नेहमी या वास्तूविषयी बोलत असायचे आणि आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि त्यांचं हे जे कार्य आहे ते असंच पुढे त्यांचे जे पुढील मठाधिपती आहेत विष्णू महाराज, त्यांनी त्यांच्याकडून होत राहो ही ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छासुद्धा देतो. धन्यवाद.
हॅलो, मी गडाख DS Thane Sant Niloba वारकरी संप्रदाय भजनी मंडळ एक संचालक डायरेक्टर म्हणून आमचे यावर्षी 22वे वर्ष आहे. म्हणजे 22 वर्ष बाबांनी आम्हाला हा पाया घालून दिलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आजही आमच्या ठाणे परिसरामध्ये हा हरिनाम सप्ताह चालतो.
बाबांच्या नंतर ही जी गादी आहे ती विष्णू महाराजांनी सांभाळलेली आहे. म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करण्याची गादी, म्हणजे आम्हाला वेळोवेळी येतात त्याच गादीवरती म्हणजे तोच पलंग आहे बाबांचा, त्या ठिकाणी विष्णू महाराज येतात बसतात. असं म्हटलं जातं, इवलेशे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू केला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. आता मोगरा कसा फुललेला आहे, या मंदिरामध्ये आपण उभे आहोत. भव्य दिव्य ही अशी इमारत इंद्रायणीच्या तीरावरती कुठूनही बघावं या पंचकृषीमध्ये आळंदीच्या का तिचा तो कळस दिसतोय. अद्याप कळसाचं काम अपुरं असलं तरी अगदी 4 ते 5 किलोमीटरवरून हे मंदिर असं ऐटदारपणे एखाद्या उत्तुंग अशा महापुरुषाप्रमाणे बसलेलं आहे. ही बाबांचीच पुण्य आहे. आळंदीमध्ये बाबांचं वास्तव्य जर म्हटलं तर ही वास्तू आज ही अजरामर झालेली आपल्याला दिसून येते. आणि बाबांचं नुसतं महाराष्ट्रात नव्हे तर इतर ठिकाणी बरोबर असं प्राबल्य आहे. बाबांनी प्रत्येक ठिकाणी काहीतरी चमत्कार घडून दिलेला आहे, म्हणून बाबांच्या मागे आज इतके अनुयायी आपल्याला दिसून येतात. मी बरेच भक्तांच्या तिथं असं बघितलेलं आहे, त्यांना चर्चा केलेली आहे, बाबांचा तुमचा परिचय कसा, तर कुणी म्हणालं बाबांकडे मुक्कामी थांब तर थांबतच नसायचे. तर बाबा 1 किलोमीटर पुढे जायचे आणि परत माघारी यायचे आणि 2 दिवस तिथं मुक्कामी थांबायचे. अशी चमत्कार आहेत बघा. आणि काय असेल बाबांना माहिती, याची काही अडचण असेल तर ते काम अगदी प्रगती पथावरती आणि त्याला सक्सेस म्हणजे ते पूर्णत्वाला जायचं. अशा बऱ्याच भक्तांच्या एक 15 दिवसापूर्वी आम्ही हेच सप्त्याचं आमंत्रण देण्यासाठी सातपाती वाढवण एडवण या ठिकाणी गेलेलो होतो. तर तिथे मी बरेच असे अनुभव ऐकलेले त्या लोकांच्या तोंडून. होळीवाडी, छोटी छोटी त्यांची ती कोळ्यांची घरं आहेत, पण त्यांनी अशी काही बाबांनी प्रचिती दिलेली आहेत. आणि त्यामुळे बाबांवरची दृढ श्रद्धा बाबांच्या प्रमाणे ज्या आळंदीवरती असली त्यांची दृढ श्रद्धा आजही ते दिंडी क्रमांक 43 क्रमांकाची दिंडीची बनेन घालून संपूर्ण त्या समुद्रामध्ये मासेमारीचा धंदा करीत असतात. एवढी अपार श्रद्धा आहे त्यांची. मी बघितलं बाबा दिंडी कधी असते जून जुलैमध्ये, आज तुमच्याकडे हे टी शर्ट कसे आहेत? नाही, हे असलं तरी असं वाटतं बाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे. म्हणजे इतकी बाबांच्या विषयी महती आजकाल जर बघितलं तर कोणाला माहिती आहे, कारण बाबा बऱ्याच दिवसापासून आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु ही बाबांची खरोखर आख्यायिका आहे, बाबांचे खरोखर चमत्कार आहेत. आजही कोणी सांगितलं बाबा मला कशा पद्धतीने गोगडीवाला कांबळीवाला म्हणून भेट देतात, कोणी म्हणतो चोर चोर आलेले आहेत, पण प्रत्यक्ष चोर नसून तर बघितलं पांढऱ्या शुभ्र कपड्यांमध्ये बाबा त्यांना दिसलेले आहेत. अशी प्रचिती त्यांची. बाबांच्या नावाने आज 15मध्ये जर गेले तर असंख्य प्रकारची कोटी कोटीची ते मासेमारी करून येत असतात, असे त्यांचे अनुभव सांगतात. असा बाबांचा अनुभव आहे, असा बाबांचा प्रत्येक भक्तांच्या पाठीमागे असला जिव्हाळा आहे.
बाबा जरी अनंतात वेळी झालेले असले तरी ते जाई प्रत्येक भक्ताच्या पाठीमागे आपल्याला दिसून येतात. अशी बाबांची ख्याती आणि त्यांचं कार्य. विष्णू महाराज केंद्रे, अगदी मी सुद्धा त्यांना लहानपणापासून बघतो, बाबांच्या बरोबर ते यायचे आणि आज त्यांना महाराष्ट्रसुद्धा तोकडा पडतोय. ह्या टोकापासून तर त्या टोकावर संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात. प्रत्येक भक्ताचं नाव, गाव, कुठला काय, अगदी त्यांच्या बुद्धीचं चातुर्य एक वेगळंच आहे. दिंडी सोहळ्यामध्ये जर बघितलं तर फक्त कोणाची दिंडी? केंद्रे महाराजांची दिंडी. केंद्रे महाराज कुठे? तर विष्णू महाराज. पोलिसांनी अडवलं, बाबा तुझी दिंडी कुठे आहे, तुझं I card कुठे आहे? तर फक्त सांगायचं 43 क्रमांक, विष्णू महाराज का? हो, चला तुम्हाला सोडून येतो. म्हणजे अशा पद्धतीने हे विष्णू महाराजांनी आजपर्यंत कार्यप्रगती पथावर चालवले आहेत. इथून पुढे इथे चालत राहतील. सगळं भक्त तर आमच्या सर त्यांच्या पाठीशी आहे. या त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आमच्या सगळ्या ठाणे ग्रुपच्या वतीने आणि याही मंदिराचं काम पूर्णत्वास जाईल अशी आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुप्रिया पाटील. संत निळोबाराय वारकरी सांप्रदायिक भजनी मंडळ जे बाप गुरुवर्य गोविंद बाबा यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने गेल्या 22 वर्षापासून अखंड चालू आहे आणि ते आता विष्णू महाराज केंद्रे यांच्या आशीर्वादाने चालू आहे सध्या तरी मार्गदर्शन आहे. आणि गेल्या 22 वर्षापासून बाबांना आम्ही ओळखतो. म्हणजे आम्ही आमचं पूर्ण मंडळच बाबांच्याच प्रेरणेने चालू झाल्यामुळे आम्हाला धार्मिक आणि जे काही हे आहे ते माहिती झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक 8-10 वर्षानंतर बाबांनी सांगितलं की बाबा छोट्या छोट्या यात्रा चालू करा. मग आम्ही छोट्या छोट्या यात्रा चालू केल्या. छोटी यात्रा म्हणजे पहिली काशीची यात्रा केली, पण बाबांचा आशीर्वाद घेऊन चालू करायची होती म्हणून आम्ही सगळे ठाण्यावरून भाविक इथे आलो आणि इथून यात्रा चालू केली. खूप धावपळ केली कारण पहिल्याच वर्ष होतं आणि बाबांच्या आशीर्वादाने आम्ही यात्रा आमची सुफळ झाली. आणि त्यानंतर आत्तापर्यंत आम्ही गेल्या किती वर्ष झाली, हां, संपूर्ण भारतभर चारधाम यात्रा एक एक दोन दोन तीन तीन वेळा प्रत्येकाच्या झालेल्या आहेत. अशी बाबांची अनुभव मला सांगता येईल की बाबा म्हणजे बाबांच्या माध्यमातून बाबांच्या आशीर्वादाने आम्ही पूर्ण चारधाम केले. आम्हाला वाटत नव्हतं की आम्ही कुठे फिरू आत्तापर्यंत किंवा एवढं जाऊन येऊ कुठे, पण बाबांच्या आशीर्वादाने आतापर्यंत हे सगळं झालेलं आहे. बस एवढंच बोलेन, दुसरं काही नाही. बाबांचं कार्य असंच यापुढे आम्ही चालू ठेवू. हां, आम्हाला परमेश्वराने तेवढी ताकद द्यावी बस.
मी छाया दत्तात्रय गडाख, ठाणे. बाबांचा परिचय तसा थोडेच दिवस आमच्याबरोबर आलेला, पण त्याचनंतर विष्णू महाराजांचा परिचय म्हणजे त्यांचं कीर्तनच आमच्या इथून सुरुवात झालेली आहे. पहिल्या कीर्तनाची पहिलाच फेंडा त्यांनी आमच्या इथून बांधून आणि मग कीर्तन केलेलं. तेव्हा बाबा म्हणजे पहिल्या कीर्तनाला म्हणायचे मी बरोबर करेल की नाही, अशी धाकधूक धाकधूक होती त्यांची, विष्णू महाराजांची. पण त्यांनी पहिलंच कीर्तन अगदी व्यवस्थित आणि छान केलेलं. ही एक आठवण माझ्याकडे आहे त्यांची. आणि त्यांचं कार्य तर आता पूर्ण महाराष्ट्रभर एकदमच जोरात चालू आहे. त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देते. पण त्याचबरोबर त्यांनी हे मंदिराचं काम पण बरंच प्रगती, बाबांच्या नंतर बरंच प्रगती पथावर चालू केलं आणि आता जवळजवळ ते काम कळसापर्यंत आलेलं आहे. आणि ते आता कळसापर्यंत होईपर्यंत त्यांचं अशीच प्रगती होत राहो हीच माझी सदिच्छा.
कांचनला दे बोलायला, कांचनला नंतर मग एंड कर, एंड कर. सुलभा बोल.
महाराजांच्याच आशीर्वादाने आणि प्रेमाने, मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने विष्णू महाराजांच्या त्यांचं चालू असायचं की माऊली काहीतरी करा तुम्ही. मग आम्ही आमच्या एरियामधल्या एवढ्या काय आम्ही शिकलेल्या नाही आहेत, पण थोडंफार प्रयत्न करून आम्ही आमचा हरिपाठ चालू केला. आमच्या मंडळाचं नाव सोनाई महिला भजनी मंडळ आहे आणि त्याच माध्यमातून आज आम्हाला महाराजांनी इथे सांगितलं की तुम्ही भजन करा. आम्ही काय एवढे काय एक्सपर्ट नाही आहेत, पण थोडंफार एक तोडकं मोडकं महाराजांच्या आज्ञेप्रमाणे थोडंसं केलेलं आहे. जी परमेश्वराने आम्हाला बुद्धी दिली त्याप्रमाणे आम्ही केलेलं आहे. धन्यवाद. त्यांना कोणाला नावं सांगा.
मी वंदना चव्हाण, सोनाई भजनी मंडळ, ठाणे.
मी कांचन दीपक पडवळ, सोनाई भजनी मंडळ, ठाणे.
मी प्रतिभा सुरेश पाटील, सोनाई मंडळ भजनी मंडळ.
मी दिव्या दिनेश शिंदे, सोनाई भजनी मंडळ, ठाणे.
मी भाग्यश्री भानुदास पठारे, सोनाई भजनी मंडळ, ठाणे.
सुरुवात कर. नाव सांगा तुम्ही.
सांगा की, सांगा.
नाव सांगायचं, नाव सांगायचं, नाव पण
सांगा तुमचं. सुलोचना रामप्रसाद माने. माझी शशिकला दत्तात्रय कोळी, सोनाई भजनी मंडळ, ठाणे.
मी सुलभा सुभाष भांगरे, ठाणे, सोनाई भजनी मंडळ.
पुनश्च एकदा या ज्ञानेश्वर मंडळ त्यांचं ट्रस्टी विष्णू महाराज असेल, गोगे महाराज, शिरसाट महाराज, रामदास पाटील महाराज, कैलासवासी गोमरे अण्णा असतील, गोमरे नाना, या सगळे भास्कर बाबा, शिरसाट महाराज, आपले पवार महाराज, जाधव महाराज, या सर्वांचा एकदा पुनश्च आभार मानतो. मुंडे महाराज, या सर्वांचा आभार मानतो आणि आमचे सर्वांच्या वतीने दोन शब्द इथं थांबवतो. धन्यवाद. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गुरुवर्य केंद्रे महाराज की जय.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
धन्य धन्य संत सदन, धन्य धन्य संत सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण, नारायण.
वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी. संत चरणी भक्ती मुक्ती अशी, संत चरणी भक्ती मुक्ती अशी.
वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
एका जनार्दनी पार नाही सुखा,
पद स पद स पद स स द प ग रे सा सा रे ग ग रे ग प प ग प the the प द सा प द सा रे ग रे सा रे सा द सा ग प द प ग प ग रे ग रे सा.
एका जनार्दनी पार नाही सुखा. म्हणून देवा भुलले देखो देखा.